नमस्कार, आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याबाबत सरकारचा काय प्लॅन आहे, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे, तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय फक्त अठ्ठावन्न वर्ष आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील साठ वर्ष झाले पाहिजे, अशी मागणी राज्य सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. यासाठी सरकार दरबारी जोरदार पाठपुरावा सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकार देखील याबाबत सकारात्मक विचार करण्याच्या तयारीत आहे. परंतु याबाबतचा अंतिम निर्णय कधीपर्यंत होणार, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष कधी होणार, हा मोठा प्रश्न अजूनही कायम आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.